कल्याणमधील धक्कादायक घटना, भटक्या श्वानाची दगडाने ठेचून हत्या, घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद, मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भटक्या कुत्र्याच्या डोक्यात दगड घालून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना कल्याण पूर्वेकडील पिसवली परिसरात घडली. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. काही नागरिक या व्यक्तीला विरोध करत असताना देखील त्याने हे कृत्य केले. या हल्ल्यात जखमी झालेल्या श्वानाचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. या प्रकरणी निर्दयी ओमप्रकाश सिंह याच्या विरोधात मानपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करत पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. कल्याण पूर्व येथील मलंग रोड पिसवली लगतच्या 50-50 धाब्यानजीक असलेल्या नाल्याजवळ बसलेल्या एका मादी जातीच्या भटक्या श्वानाच्या डोक्यात ओमप्रकाशने दगड घालत त्याला गंभीर जखमी केले. मारहाणीमुळे श्वान वेदनेने विव्हळत होती. या संपूर्ण घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. यात ओमप्रकाशला आजूबाजूचे नागरिक हे कृत्य करण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. मात्र कोणाचीही न ऐकता ओमप्रकाश याने दोन मोठे दगड या कुत्र्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी केलेले दिसत आहे. प्राणीमित्रांनी या जखमी श्वानाला उपचारासाठी रुग्णालयात नेले, मात्र गंभीर जखमी झालेल्या या श्वानाचा मृत्यू झालाय. या प्रकरणी अलाइज फॉर ॲनिमल फाउंडेशनच्या सोनाली वाघमारे यांनी तात्काळ मानपाडा पोलीस ठाण्यात धाव घेत प्राणीमित्रांच्या मदतीने या श्वानाचा मृतदेह पोलीस ठाण्यात आणला. या निर्दयी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. मानपाडा पोलिसांनी या गंभीर घटनेची दखल घेत ओमप्रकाश विरोधात गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे.
मत करो ना, पागल हो क्या? अरे अंकल, वीडियो बना रहे हैं। अंकल, वीडियो बना रहे हैं, मत करो। अरे अंकल, अरे अंकल,
मर जाएगा वो, यही पास आएगा।
अरे अंकल, मत करो ना अंकल। अरे अंकल, रहने दो ना। अरे अंकल, मत करो अंकल, आपको समझ में नहीं आता क्या? अरे अंकल, उसका भी जान है अंकल। अरे अंकल, मत करो।
अरे मर गया रे। अरे मरा।
सर, कुत्र्याच्या अंगावर दगड घालून त्याची हत्या करण्यात आली, नेमकं काय प्रकार आहे?
दिनांक 16/12/2023 रोजी सकाळी 7:30च्या सुमारास हाजी मलंग रोडच्या नाल्याजवळ एक भटक्या कुत्र्याच्या अंगावर इसमनामे ओमप्रकाश मुन्शी सिंग या इसमाने भला मोठा दगड त्याच्या डोक्यात घालून त्याला गंभीर जखमी केले होते आणि त्या कुत्र्यावर उपचार चालू असताना कुत्रा मयत झालेला आहे. तर एक NGO यांनी कंप्लेंट दिल्यानंतर सदर इसमाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून 429 भादवीप्रमाणे व प्राण्यास क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध अधिनियम या कलमान्वये त्याच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. सदर गुन्हा दाखल असून अधिक तपास चालू आहे.